आहे. आणि ह्या निसर्गाने दिलेल्या देणीला देणगीला इथलं प्रशासन वाऱ्यावर सोडतंय अशी परिस्थिती जन्माला आलेली आहे. आणि या परिस्थितीला वाचवण्यासाठी पक्ष पुढं आलेला आहे आणि त्यांनी आवाहन केलेलं आहे की अवैध व बेकायदेशीर व धोकादायक इमा इमारती ज्या ह्या पर्यटन स्थळामध्ये उभ्या राहिलेल्या आहेत, ज्या नियमाचं उल्लंघन करून उभ्या राहिलेल्या आहेत, ज्या इमारतींमुळं उद्या भूसंकलन वाढू शकतं अशी परिस्थिती क्रिएट झालेली आहे. या इमारती तात्काळ सील कराव्यात आणि लोकांचे प्राण वाचवावेत आणि निर्मनुष्य जिथं जिथं धोक्याची जागा आहे तिथं निर्मनुष्य वसाहती सील करून सरकारनं ताब्यात घ्याव्यात, या मागणीचं निवेदन आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे. आणि जिल्हाधिकाऱ्यांनी त्यावर आश्वासन दिलेलं आहे की त्या आम्ही याच्यावर कारवाई करतो. पण या पुढे जाऊन माझी मागणी आहे की जिल्हाधिकाऱ्यांना अशी एक घोषणा करावी की एवढ्या इमारती कायदेशीर आहेत, एवढ्याच इमारतींना कंप्लेशन दिलेलं आहे. म्हणजे आम्हाला कळेल कंप्लेशन इमारती किती आहेत, येणे इमारती किती आहेत आणि याच्या यामागं कुणाचा किती हात आहे. आणि त्याबरोबर मुलांच्या शैक्षणिक व पाचगणी हे शैक्षणिक ही आहे, म्हणजे हब आहे, जिथं जगातनं मुलं शिकायला येतात. आणि आता पावसामुळं त्या शाळेच्या अवतीभोवती झाडं आहे, जंगलं आहेत, टेकडे आहेत आणि त्यामुळे तिथल्या लोकां मुलांचे जीविताला धोका पोचू नये याचं प्रिकॉशन सरकारनं घ्यावं. आणि पावसाच्या काळामध्ये तिथं शाळा बंद ठेवून सदरची मुलं आठ आठ चार चार दिवस घरी पाठवावीत. शाळा पाऊस कमी झाला की त्यांना परत बोलून घ्यावं, पण लोकांच्या, विद्यार्थ्यांच्या आणि पा मुलांच्या जीवितावर खेळू नये अशी आम्हाला जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करायची. बस.